थंडीच्या काळामध्ये आपली सेक्सची इच्छा वाढलेली असते असा जर तुमचा अनुभव असेल तर असं का होते? हे होण्यामागचं महत्वाचं कारण म्हणजे या काळामध्ये शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोनचे पर्सेंटेज वाढलेले असते. नेहमीपेक्षा हे पंचवीस ते तीस टक्क्याने वाढलेले असते. हे हार्मोन्स आम्हाला सेक्शुअल ऍक्टिव्हिटीसाठी खूप मदत करते. थंडीचा काळ म्हणजे एकमेकांच्या जवळ राहायचा काळ, स्पर्श करायचा काळ, एकमेकांना ऊब शेअर करण्याचा काळ असतो. या सगळ्या ऍक्टिव्हिटीमुळे ऑक्सिटोसिन म्हणजे ज्यालाच आम्ही लव्ह हार्मोन्स म्हणतो याचं प्रमाण वाढलेलं असते. या काळामध्ये सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे, टेम्परेचर कमी असल्यामुळे सेरोटोनिन, डोपामिन याचे पर्सेंटेज वाढलेले असते आणि त्यामुळे आमचा मूड चांगला असतो. या काळामध्ये आम्ही एका ब्लँकेट खाली एकत्र असतो, जवळ असतो, त्यामुळे आमचं क्लोजनेस वाढलेलं असते. या सगळ्या गोष्टीमुळे थंडीच्या काळामध्ये आम्हाला सेक्स जास्त करण्याची इच्छा होते. आता येणारा काळ हा थंडीचा आहे आणि या काळामध्ये जर तुम्हाला अशी इच्छा होत नसेल किंवा तुम्ही थकावटपणा तुम्हाला जास्त अनुभव येत असेल किंवा तुमचा मूड होत नसेल तर तुम्हाला एकदा हार्मोन्स टेस्ट करणे आवश्यक आहे किंवा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. थंडीच्या काळामध्ये आपली सेक्सची इच्छा वाढलेली असते असा जर तुमचा अनुभव असेल तर असं का होते? हे होण्यामागचं महत्वाचं कारण म्हणजे या काळामध्ये शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोनचे पर्सेंटेज वाढलेले असते. नेहमीपेक्षा हे पंचवीस ते तीस टक्क्याने वाढलेले असते. हे हार्मोन्स आम्हाला सेक्शुअल ऍक्टिव्हिटीसाठी खूप मदत करते. थंडीचा काळ म्हणजे एकमेकांच्या जवळ राहायचा काळ, स्पर्श करायचा काळ, एकमेकांना ऊब शेअर करण्याचा काळ असतो. या सगळ्या ऍक्टिव्हिटीमुळे ऑक्सिटोसिन म्हणजे ज्यालाच आम्ही लव्ह हार्मोन्स म्हणतो याचं प्रमाण वाढलेलं असते. या काळामध्ये सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे, टेम्परेचर कमी असल्यामुळे सेरोटोनिन, डोपामिन याचे पर्सेंटेज वाढलेले असते आणि त्यामुळे आमचा मूड चांगला असतो. या काळामध्ये आम्ही एका ब्लँकेट खाली एकत्र असतो, जवळ असतो, त्यामुळे आमचं क्लोजनेस वाढलेलं असते. या सगळ्या गोष्टीमुळे थंडीच्या काळामध्ये आम्हाला सेक्स जास्त करण्याची इच्छा होते. आता येणारा काळ हा थंडीचा आहे आणि या काळामध्ये जर तुम्हाला अशी इच्छा होत नसेल किंवा तुम्ही थकावटपणा तुम्हाला जास्त अनुभव येत असेल किंवा तुमचा मूड होत नसेल तर तुम्हाला एकदा हार्मोन्स टेस्ट करणे आवश्यक आहे किंवा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.